पिंपरी न्यायालयासंदर्भात फक्त एवढं सांगणं आहे की पिंपरी न्यायालयामध्ये जास्त न्याय न्यायाधीश नेमून त्याला अपुरं पडत असलेला स्टाफ यामुळं काम करण्यामध्ये वकिलांना खूप अडचणी येत आहे. या कमतरतामुळं लोकांना न्याय मिळण्याकरता विलंब होत आहे आणि जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे महिना दोन महिन्यामध्ये व्हायचं असतं ते काय होत नाही आहे. आम्ही साहेबाशी, आमची जी निवडून आलेली कमिटी आहे, आम्ही साहेबांशी भेटणार आहोत. आमचे पिंपरी न्यायालयाचे जे प्रमुख न्यायाधीश आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि तिथेही आम्हाला समाधान न मिळाल्याने आम्ही जिल्हा न्यायालयामध्ये जिल्हा न्यायाधीश साहेबाला आमची जी समस्या आहे ते समस्या त्यांना सांगून ते अडचणी सोडवण्याचा खूप प्रयत्न करू. प्रथम पिंपरी न्यायालयामध्ये वकिलांसाठी खूप मोठी अडचण आहे की पिंपरी कोर्टामध्ये वकिलाला त्यांच्या पक्षकारासोबत बसायला काही व्यवस्था नाही आहे. दुसरी गोष्ट आहे की पाण्याची समस्या. पिंपरी चिंचवडमध्ये लोकांना जे सार्वजनिक नागरिकांना जे पाणी प्यायचं असतं ते पाण्याची व्यवस्था पिंपरी कोर्टामध्ये नाही आहे. ही ही जी समस्या आहे ही न्यायालय चाल चालू झाल्यापासून आत्तापर्यंत ही समस्या सर्व वकील लोक सहन करत आहे. तर आम्ही पिंपरी कोर्टामध्ये वकिलांना वकिला सर्व वकिलांना जास्त जास्त काम कसं करता यावं, त्यांच्या लोकांना या शहराच्या लोकांना कसं जास्त जास्त न्याय न्याय देताना मदत व्हावी याकरता आम्ही प्रयत्नशील असणार आहे. आणि हे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.